जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच न शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स पण सांगा. तर आज आपण ब्रोकोलीची अशी शरीराला फायदेशीर अशी भाजीची रेसिपी पाहणार आहोत आणि त्याच्या भरपूर मी टिप्स आणि त्याचे शरीरासाठी काय फायदे आहेत ते पण सांगितलेले आहे. तर आपण काय काय साहित्य घेतलं आहे आणि कशा प्रकारे आपण झटपट ही रेसिपी करणार आहोत, तर संपूर्ण व्हिडिओ पाहूया आणि शेवटपर्यंत माझा हा व्हिडिओ पहा आणि लाईक करा. तर चला आपण सुरुवात करूया. ब्रोकोली घेतली आहे. आज आपण ब्रोकोलीची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी ही ब्रोकोली तीनशे ग्रॅम आहे ब्रोकोली, हे दोन टोमॅटो आणि हा एक कांदा. तर आता हे आपण सगळं चिरून घेऊया. आता ब्रोकोली चिरताना काय करायचं, हे दांडे आहेत ना, दांडे पण घ्यायचे, ह्याच्यामध्ये पण खूप छान चव असते. तर त्याचं हे वरचं आहे ना हे काढायचं, मग त्यामुळे काय होतं, पटकन शिजली जाते. याच्याबरोबर हे शिजायला वेळ लागत नाही आणि ह्याच्यामध्ये पण फार चव असते या दांड्यामध्ये. हे दांड्याचं सगळ्याचं साल काढायचं. हे बघा, एकदम मऊ होतं. हे असे चिरून घ्यायचं. ब्रोकोली ना तेलावरच शिजवून घ्यायचं, त्याला काही गरज नसते पाणी टाकायचे. ह्याचे पण असे हे हे अशा पद्धतीने साल काढायचं, एकदम पटकन शिजली जाते भाजी. हे बघा, हे बघा, असे सगळे आपण चिरून घेऊया. अशा प्रकारे सगळं चिरून घेते. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक टोमॅटो, उभी मिरची दोन चिरून, कढीपत्ता, कांदा बारीक चिरलेला, एक जिरे, मोहरी, हे थोडासा हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची, नंतर कांदा. कांदा छान परतला, टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो शिजण्यासाठी याच्यामध्येच आपण मीठ टाकून घेऊया. त्यामुळे काय होतं, टोमॅटो छान शिजले जातात. टोमॅटो छान शिजत आले, त्याच्यात थोडी हळद, ही लाल मिरची पावडर, ही तिखटवाली लाल मिरची पावडर आणि छान मिक्स करून घेऊया. थोडीशी जिरा पावडर, थोडीशी धना पावडर, आता छान मिक्स करून घेऊ. मसाले पण चांगले तेलात परतले आहेत. आता ही ब्रोकोली टाकून घेऊया. छान आपण असं मिक्स करून घेऊ. गॅस बारीक करून याच्यावरती झाकण ठेवूया. तर बघूया शिजली आहे का. छान शिजत आली. मग ह्याला पाणी पण नाही टाकलं तरी पण किती ओली झाली आहे भाजी. थोडीशी कोथिंबीर वरून. अजून दोन मिनटं झाकून ठेवूया. ही आता भाजी आपली तयार आहे. टिफिनच्या डब्यामध्ये भरूया.
मस्त थोडीशी वरून कोथिंबीर. खूपच छान आहे याची भाजी होते, तर तुम्ही करून बघा. चवीला पण खूप छान लागते आणि चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता.